नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 167वा. या पाठमध्ये आपण 4 ऑक्टोबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. प्रश्न IMP आहेत, 8चे 8 प्रश्न हे बघा स्टार मार्क करून ठेवायचे आहेत. 100% गॅरंटी बघा हे प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडतील म्हणजे पडतील. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. इथे आपल्याला समजेल बघा, कोणालाही कमी समजायचे नाही, याचं उत्तम उदाहरण पहिला प्रश्न आहे बघा. तर प्रश्न काय आहे, पाचव्या बिग बॉस मराठी 2024चा विजेता कोण बनला आहे? तर भरपूर जण पर्याय ड सूरज चव्हाण, हा जो काही सूरज चव्हाण आहे बघा, तर याची खिल्ली उडवायचे. तर आता हाच सूरज चव्हाण हा बघा पूर्ण भारतामध्ये फेमस झाला असून बिग बॉस मराठी 2024चा विजेता बनला आहे बघा. कितव्या? तर पाचव्या. इथे आपल्याला कळून जाईल की कोणालाही कमी समजायचे नाही. ज्याची आजपर्यंत आपण खिल्ली उडत होतो तर तोच बघा पाचव्या बिग बॉस मराठी 2024चा विजेता बनला आहे. इथे एक महत्त्वाचा प्रश्न बनतो, बिग बॉस मराठी जी काही स्पर्धा आहे बघा, तर त्याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर त्याची सुरुवात झाली होती 2018 साली. 2018 साली याची सुरुवात झाली होती आणि त्यावेळी विजेता कोण बनले होते? तर बघा मेघा धाडे ही विजेता बनली होती बघा 2018 साली. पहिल्या बिग बॉस मराठी 2018ची विजेता कोण होती? तर मेघा धाडे ही विजेता होती. अभिजित सावंत हा उपविजेता बनला बघा 2024चा उपविजेता आहे अभिजित सावंत, विजेता सूरज चव्हाण. आवृत्ती होती पाचवी. त्यानंतर इथे दुसरा एक प्रश्न आपण कव्हर करूया. तर नुकतंच काही महिन्यांपूर्वी बघा बिग बॉस 17 जो काही सीझन पार पडला तर त्याचा विजेता कोण होता? तर मुन्नावर फारुकी. मुन्नावर फारुकी हा बिग बॉस 17चा विजेता होता. झाले 4 प्रश्न इथे आपले कव्हर झाले. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ते होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी.
नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आणि या 98व्या नवी दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पर्याय अ ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांची निवड झालेली आहे. कितव्या तर 98व्या. आता 98व्या. आता पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी पार पडले होते? तर ते पार पडले होते 1878 साली. 1878 साली कोणत्या ठिकाणी? तर पुण्यातील हिराबाग, पुण्यातील हिराबाग या ठिकाणी पार पडले होते, ज्याचे अध्यक्षपद न्यायमूर्ती रानडे यांनी भूषवले होते. बघा, न्यायमूर्ती रानडे. पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायमूर्ती रानडे हे होते. कोणत्या वर्षी पार पडले होते? 1878 साली पुण्यातील हिराबाग या ठिकाणी. आता इथे 98 आहे, तर मागील 3-4 वर्षाचे देखील आपण इथे कव्हर करूया. आता 97 कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर 97 पार पडले होते अमळनेर या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. रवींद्र शोभने होते 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, जे अमळनेर या ठिकाणी पार पडले. आता रवींद्र शोभनेवरून एक प्रश्न आठवला, तेही देखील इथे आपण कव्हर करूया. तर विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2023, 2023चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले होते? तर रवींद्र शोभने यांना सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर पर्याय ड पाहूया. पर्याय ड नरेंद्र चप्पलगावकर. तर नरेंद्र चप्पलगावकर हे 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, जे वर्धा या ठिकाणी पार पडले होते. वर्धा 96, 97 आणि 95. भरत सासने हे 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, जे उदगीर या ठिकाणी पार पडले होते. झालं एवढं क्लिअर? पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा तिसरा प्रश्न आहे, मराठी अभिजात भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, 3 ऑक्टोबरला. 3 ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा दिवस हा बघा आता साजरा करण्यात येणार आहे आणि याला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. याचं कारण काय? तर 3 ऑक्टोबरला आपल्या मराठी भाषेला बघा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. केव्हा? तर 3 ऑक्टोबर 2024ला आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि याचेच औचित्य साधून आता 3 ऑक्टोबर हा मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून महाराष्ट्रात बघा साजरा करण्यात येणार आहे.
आता इथे काल आपण भरपूर माहिती घेतली, ती रिव्हिजन म्हणून बघा फास्ट पद्धतीने इथे कव्हर करूया. आता भारतामध्ये अभिजात भाषांची संख्या किती झालेली आहे? 11 अभिजात भाषांची संख्या झालेली आहे. अगोदर 6 होत्या बघा, 6, त्यानंतर 2024ला आता 5 अधिक ज्या काही 5 आहेत त्यांना बघा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. त्या 5 भाषा कोणत्या ज्यांना 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला, तर त्या आहेत बघा मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली. प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या भाषेला 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही किंवा देण्यात आलेला आहे? तर 5 भाषा लक्षात ठेवायच्या आहेत बघा, ज्यावरून तुम्ही उत्तर देऊ शकता की देण्यात आलेली भाषा कोणती आणि नाही देण्यात आलेली भाषा कोणती. तर मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या 5 भाषांना 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एकूण संख्या झालेली आहे 11. अगोदर 6 भाषांना देण्यात आली होती बघा. तर सर्वात अगोदर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी भाषा कोणती असा प्रश्न देखील इथे विचारला जाऊ शकतो. तर तमिळ ही भाषा सर्वात अगोदर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी भाषा आहे. पहिल्या 6 भाषा कोणत्या ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता? तर सर्वात अगोदर 2004 साली बघा तमिळ या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. त्यानंतर संस्कृत 2005 साली, 2008 साली कन्नड, 2013 साली तेलुगू आणि मल्याळम आणि ओडिया या 2014ला आणि 2024मध्ये 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? आता हा देखील प्रश्न बघा तेवढाच IMP, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर अहमदनगर, पर्याय ड, अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर बघा अहमदनगर हे झालं. त्याचबरोबर वेल्हे हा जो काही पुणे जिल्ह्यातील तालुका आहे बघा, पुणे जिल्ह्यातील तालुका वेल्हे, तर याचे नामकरण काय करण्यात येणार आहे? तर राजगड, राजगड असे नामकरण करण्यात येणार आहे वेल्हे तालुक्याचे. पुण्यातील वेल्हे तालुका आहे याचे नामकरण राजगड करण्यात येणार आहे. औरंगाबादचे नामकरण काय झाले आहे? तर छत्रपती संभाजीनगर. उस्मानाबादचे नामकरण झालेले आहे धाराशिव. आणि आता अहमदनगर आणि वेल्हे तालुक्याचे नामकरण होणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, 61व्या इराणी चषक 2024 खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? तर पर्याय अ मुंबई. 61वा इराणी चषक 2024चा विजेता ठरला आहे मुंबई. उपविजेता ठरला आहे शेष भारत, उपविजेता शेष भारत ठरला आहे. इथे प्रश्न आता 2-3 प्रश्न आपण कव्हर करूया. आता इराणी चषकची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 1959 ते 1960, 1959 ते 1960 या वर्षी इराणी चषकला सुरुवात झाली. सर्वाधिक इराणी चषक जिंकणारा संघ कोणता? तर शेष भारत, ज्याने 30 वेळा इराणी चषक जिंकला आहे, सर्वाधिक 30 वेळा. मुंबईचे हे कितवे विजेतेपद असणार आहे? तर 15वे असणार आहे. तब्बल 27 वर्षानंतर मुंबईने 15वे विजेतेपद पटकावले. 27 वर्षानंतर कितवे विजेतेपद आहे मुंबईचे? तर 15वे विजेतेपद आहे. त्यानंतर इथे दोन महत्त्वाचे प्रश्न कव्हर करूया जे मागील 4-5 महिन्यात घडलेले आहेत. आता जसं इराणी चषक आहे तसंच बघा रणजी ट्रॉफी आणि दिलीप ट्रॉफी या दोन देखील ट्रॉफी आहेत, त्यांचं देखील आपण इथे रिव्हिजन करून घेऊया. तर नुकतंच दिलीप ट्रॉफी पार पडली, तर त्याचा विजेता कोणता संघ आहे दिलीप ट्रॉफीचा? तर त्याचा विजेता संघ आहे इंडिया ए. इंडिया ए हा दिलीप ट्रॉफीचा विजेता आहे. उपविजेता कोण आहे? तर इंडिया सी. इंडिया सी हा उपविजेता आहे. त्यानंतर रणजी ट्रॉफीचा विजेता कोण आहे? तर मुंबई हा रणजी ट्रॉफीचा विजेता आहे. त्याने 42व्यांदा बघा रणजी ट्रॉफी जिंकलेली आहे. किती विजेतेपद आहे मुंबईचे रणजी ट्रॉफीचे? तर 42वे. कोणाला हरवत जिंकला आहे? तर बघा विदर्भ हा उपविजेता आहे रणजी ट्रॉफीचा. पुढचा सहावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनलेली आहे? तर पर्याय क टेस्लाचे संस्थापक इलॉन मस्क. तर इलॉन मस्क हे ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार जगातील श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच मारण्यात आलेला हाशिम सैफुद्दीन कोणत्या संघटनेचा प्रमुख होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड हिजबुल्ला. तर नुकतंच मारण्यात आलेला हाशिम सैफुद्दीन हा हिजबुल्ला या संघटनेचा प्रमुख होता. काही दिवसांपूर्वी बघा जवळपास एक आठवडा देखील झाला नाही, तर हिजबुल्लाचा अगोदरचा प्रमुख कोण होता? तर हसन नसरल्लाह. हसन नसरल्लाह हा हिजबुल्लाचा प्रमुख होता आणि त्याला देखील इस्रायलने बघा हमल्यामध्ये ठार केले होते. त्यानंतर हिजबुल्लाचा नवीन प्रमुख कोण बनला होता? तर हाशिम सैफुद्दीन हा नवीन प्रमुख बनला होता आणि त्याला देखील एकाच आठवड्यामध्ये इस्रायलने बघा ठार केलेले आहे. कशाचा प्रमुख होता? तर हिजबुल्लाचा प्रमुख होता. पुढचा देखील प्रश्न त्याच संबंधीचा आहे, तर इस्रायलच्या हल्ल्यात मारण्यात आलेला रावी मुश्ताह हा कोणत्या दहशतवादी संघटनेचा प्रमुख होता? तर तो होता पर्याय ब हमास.
तर हमास जी काही आतंकवादी संघटना आहे बघा फिलिस्तीन या देशाची, फिलिस्तीन या देशाची आतंकवादी संघटना आहे हमास, आणि याच हमासचा प्रमुख हा रावी मुश्ताह होता आणि याला देखील इस्रायलच्या हल्ल्यात बघा याला ठार करण्यात आलेले आहे, ठार करण्यात आलेले आहे. कशाचा प्रमुख होता? तर हमासचा प्रमुख होता. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे 8 करंट अफेअर्स इथे आपण कव्हर केलेले बघा. हे 8चे 8 करंट अफेअर्स खूप महत्त्वाचे आहेत, ज्याला बघा स्टार मार्कून ठेवायचे आहेत. मी महत्त्वाचे टॉप 100 ते 200 प्रश्न तुम्हाला 2-3 दिवसात देईन, ते तुम्ही नीट अभ्यास करायचा बघा. 100 देईल बघा, जवळपास 100 जे आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत किंवा इथून पुढे विचारले जाऊ शकतात, असे टॉप 100 प्रश्न पुढच्या 2 दिवसात मी देईन. त्या अगोदर हे 8 प्रश्न देखील तुम्हाला वहीमध्ये नोट डाऊन करायचे, जे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो इथे राहिलं बघा, थोडी माहिती द्यायची राहिली इथे 17 ऑगस्ट. तर 17 ऑगस्टला बघा महाराष्ट्र सरकार हा लाडकी बहीण दिवस साजरा करणार आहे. लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर 17 ऑगस्टला. त्यानंतर 25 जून संविधान हत्या दिवस हा 25 जूनला साजरा करण्यात येणार आहे. दरवर्षी 25 जूनला संविधान हत्या दिवस हा साजरा करण्यात येणार असून 17 ऑगस्टला लाडकी बहीण दिवस साजरा करण्यात येणार आहे आणि मराठी अभिजात भाषा दिवस हा 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.